नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. जर नवरी मिळे हिटलरला मालिकेच्या पंचवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर लीला एजे शूटिंगसाठी तयार झालेले असतात. तर आता यांची शूटिंग आटपून घरी येतात. लीला खूप खुश असते. ती एजेला म्हणते, एजे आजचा दिवस खूप छान होता ना, मला खूप आवडला आजचा दिवस, तुमच्यासोबत मला मजा करायला खूप आवडली. एजे म्हणतो, हो लीला, मला सुद्धा फार आवडलं, मला आजचा दिवस अगदी आनंदात गेला. लीला खुश होऊन जाते. लीला आणि एजे आतमध्ये जातात आणि लीला समोर बघते आणि एजे लीला यांच्या तीन सुना समोर बसलेल्या असतात आणि सरूच्या पाठीमागे विक्रांत बसलेला असतो. लीलाची नजर जाते. लीला एजेला थांबवते आणि म्हणते, एजे समोर बघा. लीला खूप घाबरलेली असते. विक्रांतने आपल्यासोबत काय केले हे तिला आठवतं, मारून टाकण्याचा प्रयत्न केला हेही तिला आठवतं. ती खूप घाबरलेली असते. ती एजेला दाखवते. एजे समोर बघतो तर विक्रांत हात जोडून उभा असतो. तो त्या दोघांची माफी मागतो. एजे लीलाला खूप चिडतात आणि विक्रांतला घराबाहेर काढायचं बघतात. तर आता विक्रांत नंतर घरात आला किशोर. हे सांगितलं होतं हिंमत करून दाखव, ती विक्रांतने हिंमत केली, पण आता विक्रांतला बघून एजे काय करेल हे बघून बाहेर कसं काढेल आणि विक्रांतला जर घराबाहेर काढलं तर सरू काही गप्प बसणार नाही. आता पुढील भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.